यवतमाळमधल्या प्रयास या पर्यावरणवादी संस्थेनं इलेक्ट्रॉनिक कचऱ्याचं व्यवस्थापन करण्यासाठी ई वेस संकलन ही मोहीम राबवली या मोहिमेचं स्पर्धेत रूपांतर करत या संस्थेनं शाळा महाविद्यालय सोसायटी तसंच कार्यालयातल्या स्थानिक नागरिकांना या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन केलं या मोहिमेचं यश म्हणजे गेल्या एका महिन्यात या संस्थेला सुमारे पाच हजार किलोहून अधिक ई कचरा संकलन करण्यात यश आलं आहे ही आहे यवतमाळमध्ये प्रयास या पर्यावरणवादी संस्थेच्या वतीनं सुरू असलेली ई कचरा संकलन मोहीम आजची पिढी ही तंत्रकुशल म्हणजेच टेक्नोसा आहे किंबहुना ही काळाची गरज झाली आहे साहजिकच सर्वत्र संगणक मोबाईल टेलिव्हिजन रिमोट प्रिंटर वा अन्य इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला आहे या वस्तू काही काळानंतर बिघडतात अथवा बंद पडतात यानंतर अनेक जण हा ई कचरा उकिरड्यावर किंवा अन्यत्र फेकून देतात यामुळे पर्यावरणाला मोठा धोका निर्माण होतो या वस्तू तयार करताना यामध्ये विविध रसायनांचा वापर केलेला असतो ही रसायनं विषारी असल्यामुळे हवेत पसरून प्रदूषण निर्माण करतात आणि हीच विषारी हवा समस्त जीवसृष्टीला घातक ठरते याची जाणीव निर्माण झाल्यामुळे प्रयास या पर्यावरणवादी संस्थेनं पुढाकार घेत ही ई कचरा संकलन मोहीम सुरू केली या मोहिमेला आणखी व्यापक स्वरूप देण्यासाठी एक स्पर्धा सुद्धा आयोजित केली होती जनजागृतीसाठी समाज माध्यमांचा कुशलतेने उपयोग करण्यात आला परिणामी या मोहिमेला मोठा प्रतिसाद मिळाला जवळपास एक महिना चाललेल्या या मोहिमेतून सुमारे पाच हजार किलो ई कचरा संकलित झाला प्रयास यवतमाळ ही संस्था मागील दहा वर्षापासून पर्यावरण संवर्धनाच्या क्षेत्रामध्ये काम करीत आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून यावर्षी आम्ही यु एस संकलन व स्पर्धा आयोजित केली होती याद्वारे आम्ही पाच हजारपेक्षा जास्त पाच हजार किलोपेक्षा जास्त यु एस यवतमाळमधून आणि येवटच्या बाजूच्या भागांमधून जमा करू शकलो ई वेस्टमुळे हो पर्यावरणाची होणारी हानी ही प्लास्टिकपेक्षा सुद्धा वरती राहणार आहे आणि म्हणून आजच जर आपण हे शिकलो की बो ही ई वेस्ट कसं आपल्याला डिस्पोज ऑफ करायचं आहे याचं जर आपण शिक्षण घेतलं तर निश्चितपणे पर्यावरणाचा होणारा रास आपण थांबवू शकू आणि पुढच्या पिढीला चांगलं पर्यावरण आपण देऊ शकू प्रतिदिन नई इलेक्ट्रॉनिक वस्तू निकलण्याचे पुराने वस्तू का क्या करे तो पुराने वस्तू जब खराब पड जाते हैं तो उसके लिए प्रयास संस्था ने यह एक मुहिम चलाई है जिसमें हमारी सभी खराब हुई हुई वस्तुओं को वो जमा करती है और उसको बहुत ही साइंटिफिकली तरीके से डिस्पोज करती है तो मैं आप सभी से आह्वान करूंगी कि इस संस्था को ज़रूर प्रमोट करें प्रयास ही संस्था ई कचरा संकलित करून केवळ थांबली नाही तर या ई कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीनं विल्हेवाट लागली पाहिजे यासाठी त्यांनी नागपूर इथल्या स्वच्छ संस्थेच्या माध्यमातून सुरीटेक्स या, या मान्यताप्राप्त कंपनीकडे हा संकलित केलेला ई कचरा सुपूर्द केला वाढतं प्रदूषण पाहता अशा प्रकारच्या मोहिमा आता आपली गरज झाली असून यासाठी सर्वांनी पुढे येण्याचं आवाहन सुरीटेक्सच्या संचालिका महिमा सुरी यांनी केलं आहे वाढतं प्रदूषण रोखण्यासाठी प्रयासन सुरू केलेलं हे कार्य पाहता साहजिकच पर्यावरण प्रेमींमध्ये उत्साह संचारला आहे अशाच प्रकारचं कार्य सर्वत्र होणं आवश्यक आहे यामुळे आपल्याला प्रदूषण मुक्त वातावरणात निरोगी जीवन जगता येईल दूरदर्शन बातम्यांसाठी आनंद कसंबी यवतमाळ अहिल्यानगर जिल्ह्यात राहता तालुक्यातल्या खडकेवाके गावातल्या गाव